गेल्या 10 वर्षांपासून अधिक वर्ष राज्याच्या आरोग्य विभागात कंत्राटी तत्वावर काम करणारे राष्ट्रीय आरोग्य अभियान NHM मधील अधिकारी व कर्मचारी यांना सेवेत कायम करण्यासाठी वरपर्यंत रसद पुरवावी लागेल सांगत राज्यभरातून जवळपास 2 ते 2.5 हजार कर्मचाऱ्यांकडून 70 ते 75 कोटी रुपये रोख स्वरूपात घेतल्याची चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये सुरू आहे. विशेष म्हणजे हे पैसे NHM मध्ये काम करणाऱ्या 13 कर्मचारी व अधिकारी यांनीच गोळा केले असल्याचा संदेश त्यांच्या नावासहित व रकमेच्या आकड्यासहित समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. इतके पैसे देऊनही काम न झाल्याने हे पैसे परत करावेत अशी मागणी आता कर्मचारी करू लागले आहेत. आरोग्य विभागात अत्यावश्यक सेवेसह प्रसूती, नवजात कक्ष, अतिदक्षता विभाग, लसीकरण, औषध वितरण यांसह तांत्रिक व अतांत्रिक विभागात डॉक्टर, परिचारिका, औषध निर्माण अधिकारी, तंत्रज्ञ असे वर्ग 1 पासून वर्ग 4 पर्यंतची 59 संवर्गातील सुमारे 65 हजारांहून अधिक अधिकारी व कर्मचारी कंत्राटी स्वरूपात कार्यरत आहेत. सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठीच या कर्मचाऱ्यांनी गेल्या महिन्यात 17 दिवस राज्यव्यापी कामबंद आंदोलन केले होते. पैसे देऊनही सेवेत कायम न झाल्याची माहिती काही कर्मचाऱ्यांनी यांनी खाजगीत दिली आहे. याबाबत मात्र समोर येऊन उघडपणे कोणीही बोलायला तयार नाही. The police news bureau, Pune.